सर्वात पहिले तुमचा परिचय द्या. हा सर.
माझे पूर्ण नाव विशाल मनोहर नन्नावरे. माझे पूर्ण नाव विशाल मनोहर नन्नावरे, मुक्काम पोस्ट लाडबोरी, तालुका सिरोही, जिल्हा चंद्रपूर.
तुम्हाला शंकरपटाचा छंद म्हणजे कधीपासून झाला?
आता शंकरपटाचा छंद म्हणजे बाबाला पहिलेपासून 15 वर्षाच्या अगोदरपासून छंद होता. बाबाला छंद लागता लागता मला पण लागला आणि भाऊला पण लागला. त्याच्यामुळे आम्ही बैल घेणे, पोसणे, जोपासना करणे, त्यांची पाणी करणे, चांगला छंद लागला.
तर आजच्या जोडीबद्दल म्हणजे काय सांगाल, किती मेहनत घेतली होती?
आजच्या जोडीबद्दल तर मी खूप आनंदात आहे आणि माझी सर्व टीम सुद्धा आनंदात आहे. ही जोडी 1-2 वर्ष झाले घेतली होती.
तर म्हणजे शंकरपटासाठी बैल नेण्यासाठी बैलांची म्हणजे तयारी कशा पद्धतीने करत असतात?
त्यांना धुणे, पुसणे, चारा पाणी करणे, तुरी वगैरे चारणे, सर्व सर्व येत असते.
एक उत्कृष्ट बैलगाडा मालक म्हणून शंकरपट क्षेत्रामध्ये म्हणजे काय सुधारणा व्हायला वाटते?
काही नाही, ते शंकरपट म्हणजे कसं संगीत चालला पाहिजे, त्याच्यासाठी इकडे तिकडे फिक्सिंग वगैरे करतात. त्यांना एकच म्हणू इच्छितो की आपले बैल आहेत, बैलांना इकडे तिकडे करू देऊ नका, फिक्सिंग करू नका, असा माझा संदेश आहे बैल मालकांना.
म्हणजे आजच्या जोडी मागे म्हणजे कशी मेहनत घेतली होती आणि तुमच्या टीमनं किती प्रतिसाद दिला?
खूप आमच्या टीममध्ये हा गेम कुटाळ्यामध्ये झाला, एका बैलावर होता. हा ढवरा, त्याचं नाव वीरू आहे, त्याचं नाव वीरू आहे. ढवरा त्या कुटाळ्यामध्ये आमचा दणदणीत विजय झाला होता.
हो हो.
कुटाळ्यामध्ये पहिले स्टार्टिंग पॉईंट वीरूचा, आमच्या ढवऱ्याचा वीरू, त्या कुटाळ्यामध्ये स्टार्टिंग पॉईंट झाला होता, टापाटिपीने झाला होता खेळ. तर त्यांचा पुन्हा प्रस्ताव आला की आम्ही पुन्हा खेळू तुमच्यासोबत, वीरूसोबत पुन्हा खेळू आम्ही. आणि आम्ही तेथं मसलीमध्ये तयार झालो खेळायला आणि जिंकलो पण, मनानं जिंकलो. हार तर जी कोणीच आहे, तेही जिंकतील पुन्हा कधी समोर, आम्ही जिंकून किंवा आम्ही हारू, हार जीत होणेच आहे.
हो हो.
त्यांना पण धन्यवाद आणि आमच्या टीमला सुद्धा धन्यवाद देतो.
धन्यवाद संपूर्ण माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, मी मुकुंदा गुरनुले तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज लाडबोरी या टीमची जोडी विजय झाली आहे मसली शंकरपटामध्ये. तर आपल्यासोबत आता बैलगाड्या चालवणारे जे ड्रायव्हर आहेत ते उपस्थित आहेत. तर सर परिचय द्या तुमचं सर्वात पहिले.
माझा परिचय अक्षय मोतीराम गोबाडे, राहणार बेलमेड.
तर यंदाच्या स्पर्धेची सर तयारी कशा पद्धतीने केली होती?
तयारी म्हणजे आम्ही सकाळी आपल्या इकडून इकडून बैल गोळा करायचे, एक मालक द्यायचा, दुसरा मालक द्यायचा, जो आपल्याला बरोबर बैल आपल्या रेंजमध्ये नाही वाटला वापिस करायचा, जो आपल्याला योग्य वाटला तेव्हाचा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
या करता करता आमचे जोड्या तयार झाले.
तर सर आजचे बैल हाकलताना म्हणजे काय अनुभव होतो?
बैल आमच्या भाऊने चालवले.
हम्म, हम्म.
आम्ही दोन ड्रायव्हर आहोत.
हम्म,
तो मधुभाऊ वैजापूरवाले आहे, त्यांनी जोडी चालवली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. मग सर स्पर्धेमध्ये उतरायच्या आधी किती दिवस मेहनत करावी लागते,
मेहनत खूप दिवस करावा लागतो.
याबद्दल सांगा, कशा पद्धतीने करत असता?
मग त्या बैलाच्या आपल्या पट्ट्या काढाव्या लागते, पट्ट्या काढाव्या लागतात बैलाच्या.
हम्म, हम्म.
8 दिवस 10 दिवस गेल्यावर त्यांना आपलं हे स्टॅमिना घ्यावा लागतो.
हम्म, हम्म. हम्म.
स्टॅमिना आल्यानंतर त्याच्या पट्ट्या घ्याव्या लागते.
हम्म.
कंटिन्यू त्याची रनिंग चालू करावी लागते.
स्पर्धा जिंकल्यानंतर पहिले काय वाटले?
आनंद झाला बाबा आम्हाला, आम्हाला आनंद झाला जोडा जिंकल्याच्यानंतर.
हम्म, हम्म.
शूटिंग चालू आहे लाईव्ह.
बैलांचा वेग आणि नियंत्रण म्हणजे तुमच्या अपेक्षेनुसार आज म्हणजे होतं काय?
अपेक्षेनुसार बैल चांगले धावले.
हम्म, हम्म, हम्म.
लोक म्हणायचे हा आमचा ढवळा बैल आहे, हा रणपेल आहे, रणपेल आहे, पण आम्हाला त्या बैलाने आज खुश केला.
हम्म, हम्म. तर आपण कधी कधी जे जिंकतोय, कधी कधी हार पण होते, तर याबद्दल काय सांगाल?
हार पण विषय असा आहे भाऊ, एखादी जोडी जर आपली हारली तर आपल्याला ते हार पचवता आली पाहिजे आणि जिंकलून तर आपण लबाचा पण नाही, तर आपली जोडी जिंकली, जोडी जिंकली.
हम्म. हो. हम्म. हम्म.
विषय असा आहे, एक दिवस त्याचा राहते, एक दिवस आपला राहतो.
हो. तर सर पुन्हा एकदा परिचय द्या तुमचा.
माझा पूर्ण नाव आहे अनंता किसनराव कावडे,
तर हो, सांगा सांगा.
तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर.
तर सर आजच्या जोडीबद्दल काय सांगाल?
त्या जोडीबद्दल मध्ये काय नाही, यावर्षीच मी बैल पाळला.
हम्म, हम्म.
मला 5-6 वर्षा 10 वर्षापासून शौक लागला.
हम्म, हम्म.
असे गोरे घेऊन घरी पालन पोषण करतो आणि बैल चांगल्या पद्धतीचे बनवतो
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो सांगा.
आणि एकामेका बैलामध्ये पट्टी मारून बैल बनवत असतो.
हम्म, हम्म. हम्म,
या बैलात नाही बनला त्या बैलात बनवतो.
हम्म. हम्म.
अशा रीतीने एक पाऊल पुढे पुढे चालत जातो.
हम्म, हम्म. म्हणजे कशा पद्धतीने मेहनत घेत असता बैलांच्या मागे?
बैलाला साधा पाण्यापासून तो सगळी कणिक, त्याचा जो काही माल बसलेला आहे, काजू किशमिश हे ते दूध वगैरे नाही का, त्यांना आम्ही हप्त्यातून देत असतो आणि अंडे वगैरे चारत असतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. तर आजच्या शंकरपटाविषयी काय सांगाल?
आज आता खेळ झालेला आहे, आम्ही जिंकलो.
हम्म, हम्म. सर हा छंद लागल्यानंतर सर्वात पहिले कोणता बैल घेतला होता?
सर्वात मी एक छोटा बिच्चू होता माझ्याकडे, त्या बिच्चूने मला छंद लावला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तो बिच्चू आता माझ्याकडे आहे.
हम्म, हम्म.
मग या जोडीच्या मागे सर किती मेहनत घेतली होती, आज विजय झाली?
खूप मेहनत घेतली. माझ्या गावाला मी स्वतः कादर सरला शंकरपट भरवला.
हम्म, हम्म.
त्या गावामध्ये मी पट्ट्या मारल्या.
हम्म, हम्म.
त्या दाणीवर रीप बनवले हे गोरे.
हम्म, हम्म.
आणि पुढे पुढे चालत गेले. थोडीशी माणसाला वाटत गेला थोडीशी नाही का खुशी, पण हे थोडीशा चांगल्या चांगल्या याच्यात चालत गेले.
हो हो. हम्म, हम्म. सर, एक चांगलं बैलगाडा मालक म्हणून शंकरपट क्षेत्रामध्ये काय सुधारणा व्हावी वाटते?
आता अशा पद्धतीनं शंकरपट
हो हो.
चांगल्या पद्धतीनं म्हणजे वाढत जाईल.
हम्म, हम्म.
आणि मछलीपट हा योग्यशीर स्थळ आहे.
हो.
या पटाया रीती महाराष्ट्रामध्ये कुठंच स्थळ नाही
हम्म, हम्म.
असं मी माझ्या इच्छेनुसार सांगतो.
तर सर, म्हणजे शंकरपटासाठी नवीन बैल घेताना त्याच्यामध्ये काय बघितले जाते पहिल्यांदा?
काय नाही, ते काय आम्ही बैल शेपनुसार घेतो.
हम्म, हम्म.
बैलाच्या पाय पाहतो, बैलाचा मागं पुढून शेप पाहतो, बैल पायात कसा पाहिजे, कुस्तीला कसा पाहिजे, बैलाचे आम्ही हे करतो.
हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म.
आणि बैलाला सराव तलाव आहे आमच्या गावात.
हम्म, हम्म.
जेव्हा गोरे मी घेतले,
हो.
दोन माणूस पाण्यातून मी सराव केला या बैलांचा, त्याच्यामुळे हे बैल वाढत वाढत गेले.
हम्म, हम्म, हम्म. सर, खूप खूप धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला Subcribe करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.